प्रभाग क्रमांक 16 येथे शिपी तलाव विभागात ठाणे शहर जिल्हा भाजपा युवा मोर्चाच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना व नवीन मतदार नोंदणी व दुरुस्ती शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिराचे उद्घाटन ठाणे शहर जिल्हा भाजपा अध्यक्ष संजयजी वाघुले आणि ठाणे शहर जिल्हा भाजपा महिला मोर्चा अध्यक्षा स्नेहाताई पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, ज्येष्ठ नेते विलास साठे, रितू सिकॉन सरचिटणीस ठाणे शहर जिल्हा महिला मोर्चा, प्रीती मनियार सरचिटणीस ठाणे शहर जिल्हा महिला मोर्चा तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची माहिती प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचवण्यासाठी तसेच या योजने संदर्भातील अर्ज भरून घेण्यासाठी सदर शिबिराचे आयोजन रजनीश पाटील, सचिव ठाणे शहर भाजपा, विशाल कालूसिंग सोनार, उपाध्यक्ष ठाणे शहर जिल्हा युवा मोर्चा भाजपा, आशा राजपूत, उपाध्यक्ष ठाणे शहर जिल्हा महिला मोर्चा भाजपा, दीपक मनियार, अध्यक्ष प्रभाग क्रमांक 16, श्रवणकुमार पांडे, सचिव इंदिरानगर मंडल, सरस्वती तिरवा, सचिव इंदिरानगर मंडल महिला मोर्चा ह्यांच्या माध्यमातून करण्यात आले होते. सदर शिबिर यशस्वी करण्यासाठी हरीश राजभर, ओमप्रकाश निषाद, गणेश गायकवाड, गुड्डू गुप्ता, अमरनाथ यादव, संतोष यादव, वंदना सिंग, मनीषा कांबळे, रीमा सिंग यांनी महत्त्वाची भूमिका बजावली.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली, आपण आलात, त्याबद्दल काय सांगाल?
आज सीपी तलाव या परिसरामध्ये माझी लाडकी बहीण या योजनेचा कॅम्प आयोजित केलेला आहे आणि आपण बघतोय की अतिशय चांगला प्रतिसाद या योजनेला लोकांचा भेटतोय. सगळ्या महिला भगिनींसाठी एक फार चांगली आणि खऱ्या अर्थाने लोकांना गरजेची अशी योजना राज्य शासनाने या इकडे लागू केलेली आहे आणि त्याचं घरोघरी आणि प्रत्येक महिलेला लाभ भेटला पाहिजे त्यासाठी ठिकठिकाणी असे कॅम्प आयोजित होत आहेत. मी रजनीशजी आणि ताईंचे मनापासून आभार मानेन की त्यांनी हा कॅम्प या इकडे आयोजित करून या सगळ्या भगिनींना याचा लाभ भेटेल अशी व्यवस्था केलेली आहे. आणि निश्चितपणे सर्वसामान्यांची सरकार, सर्वसामान्यांची ही गव्हर्नमेंट आहे या पद्धतीने आम्ही सगळेजण ज्यावेळेस काम करतोय त्यावेळेस या सगळ्या अशा योजनेच्या माध्यमाने लोकांपर्यंतचा लाभ त्यांना पोहोचतोय.
सर, आपण तिसऱ्यांदा कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार म्हणून निवडून आलात. आता कोकणाचा जो काही विकास राहिला आहे किंवा तुमच्यावर टीका जी करण्यात आली की 10 वर्ष निरंजन डावखरे हे आमदार होते, पण त्यांनी पाहिजे तसा कोकणाचा विकास केला नाही, पण तरीही तुम्ही निवडून आलात, तर त्याबद्दल काय सांगाल?
तर मुळात माझी टर्म 10 नाही 12 वर्षाची असते. एक दुसरा विषय असा आहे की जर मी 12 वर्ष काम नसते केले तर लोकांनी मला निवडूनच दिलं नसतं. त्याच्यामुळे तुमच्या प्रश्नामध्येच माझं उत्तर आहे की 12 वर्ष सातत्याने लोकांची जी कामं केलेली आहेत त्याच्यामुळेच लोकांनी मला पुन्हा एकदा एवढ्या मोठ्या फरकाने निवडून दिलं. कारण मला जी मतं भेटलेत 1,43,000 मतं होती, त्याच्यामध्ये 13,000 मतं बाद झालेली, याचा अर्थ 1,30,000 मतं, 1,30,000मधनं जर 1,00,719 मतं मला भेटत आहेत याचा अर्थ लोकांनी केलेल्या कामाचीच पोचपावती आहे असं मी मानतो. पण निश्चितपणे आपण म्हटलं तसं की हा मतदारसंघ 5 जिल्ह्यांचा आहे आणि त्याच्यामुळे सातत्याने काम करत राहणं हे माझं कर्तव्य आहे आणि लोकांची जी प्रश्न आहेत ती निश्चितपणे सोडवण्याचं काम हे माझ्याकडं सुरूच राहील.
आपण इथे आलात, इकडच्या ज्या मतदार भगिनी आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल?
मी मुळात आज मी या इकडे जे आलेलो आहे हे माझी लाडकी बहीण या कॅम्पसाठी आलेलो आहे आणि याच्यामधनं भगिनींना जो या योजनेचा लाभ भेटेल याचं नियोजन आणि त्यासाठीच या कॅम्पचं आयोजन हे रजनीशी आणि ताईंनी केलेलं आहे. मी सगळ्यांना विनंती करीन की त्यांनी जास्तीत जास्त या कॅम्पमध्ये सहभागी व्हावं.
मध्यंतरी शरद पवारांनी आता 2 दिवसापूर्वी एक विधान केलं होतं की ही योजना फक्त 2 हप्तेच सरकार भरू शकते, त्याच्यानंतर नाही भरू शकत. त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, आज आता 2 आठवड्यापेक्षा जास्त झालं आपण स्वतःच्या डोळ्यांनी बघताय की हे कॅम्प्स किती सक्सेसफुली चालू आहेत, प्रत्येक ठिकाणी चालू आहेत. राज्य शासनाच्या डिपार्टमेंटमधनं जरी असलं तरीही याच्या व्यतिरिक्त प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वॉर्डात या इकडे हे कॅम्प सुरू आहेत आणि लोकांनी या कॅम्प्सच्या प्रती विश्वास दाखवलेला आहे. कारण हे सरकार जे आहे, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हे जनतेचं सरकार आहे, जनतेचा विचार करणारं सरकार आहे आणि जनतेचा विश्वास मिळवलेली सरकार आहे.
धन्यवाद सर.
आज या ठिकाणी इंदिरानगर मंडळामध्ये रजनीश त्रिपाठी आहे, त्या ठिकाणी रजनीश बडवे, विशाल सोनार यांच्या विद्यमाने या ठिकाणी मंडळ अध्यक्ष आहेत दया यादव, महिला मोर्चाच्या अध्यक्ष स्नेहा पाटील, सर्व युवा मोर्चाचे पदाधिकारी यांच्या माध्यमातून या ठिकाणी मुख्यमंत्री लाडली बहीण योजना नवमतदार या ठिकाणी नोंदणी शिबिर, नवमतदार दुरुस्ती शिबिर या शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलं आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महिला वर्ग असतील, नवीन मतदार नोंदणी असेल, मोठा प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे. सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. असेच कॅम्प पुढच्या 15 दिवसामध्ये, 8 तारीख ही नवमतदार नोंदणीची लास्ट आहे. या प्रभागामध्ये जास्तीत जास्त नवीन मतदार नोंदणी कशी होईल याचा पदाधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी. त्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा.
आता विधानसभेच्या निवडणुका जवळ येत आहे आणि त्या अनुषंगाने महिलांना कुठेतरी आकर्षित करण्यासाठी ही योजना राबवली जाते असं विरोधकांकडून वादळ होतं, त्याबद्दल काय सांगाल?
विरोधकांना कुठलंही काम राहिलेलं नाही आणि ते कुठलंही चांगल्या प्रकारचं काम करू शकत नाहीये आणि त्याच्यामुळे टीका करण्याचंच काम त्यांना आम्ही दिलेलं आहे. त्यांनी टीका करत राहावं, आम्ही नागरिकांचं भलं करत राहू.
आता महिलांना तुम्ही काय सांगाल? आज तुम्ही इथे आलात रामनगर आणि टीपी तलाव म्हणून पूर्ण वांद्रे महिलांना या योजनेबद्दल काय सांगाल?
सर्व महिलांना, वय वर्ष 21 ते 62 सर्व महिलांना माझी नम्र विनंती आहे की जास्तीत जास्त महिलांनी या शिबिराचा लाभ घ्यावा, जास्तीत जास्त महिलांनी हे फॉर्म भरावे आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व युवा मोर्चा जिल्हा पदाधिकाऱ्यांना आवाहन करतो की त्यांनी घराघरात जाऊन एकही महिलेचा फॉर्म शिल्लक राहता कामा नये. 100% महिलांचे फॉर्म या शिबिरामधनं भरले जातील याची
आपण एक आसरा मिळेल असं नेहमी महिलांचा विचार करून त्या नेहमी योजना राबवत असतात. ह्याच्यात एक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हे एक खूप सुंदर एक योजना आलेली आहे या माता भगिनींसाठी. याचा वयोगट म्हणजे आपण म्हणणार तर 21 ते 65 पर्यंतच्या मधल्या ज्या सगळ्या महिला आहेत त्यांनी हा फॉर्म जर व्यवस्थित भरून जर हा प्रॉपरली सबमिट झाला तर त्यांना दर महिन्याला 1500 रुपये हे त्यांना सुरू होतील. आणि तुम्ही बघाल की हे जे सगळ्या महिला आहेत त्यांना महिन्याला जर 1500 रुपये येत आले तर नक्कीच त्यांच्या संसारात, त्यांच्या कामकाजामध्ये तो हातभार लागणार आहे. तर ही अतिशय सुंदर योजना आहे आणि या ठिकाणी आज आम्ही इथे आलेलो आहोत. हे इंदिरानगर मंडळामध्ये रामनगरमध्ये ही योजना आजपासून यांनी सुरुवात केली आहे आणि तुम्ही बघणार तर इथे खूप चांगलं रिस्पॉन्स आहे. सकाळपासून जी सुरू झालेलं आहे तर आत्तापर्यंत त्या लोकांनी 50च्या वरती फॉर्म भरलेले आहे. म्हणजे महिलाही खूप म्हणजे इच्छा ठेवतात की या योजनेचा लाभ त्यांना मिळावा. आणि हे असे आमच्या भाजपातले काही जे कार्यकर्ते आहेत, जसं आयोजन आपण केलेलं आहे, विशाल भाऊंनी हे आयोजन केलं आहे, युवा मोर्चा उपाध्यक्ष जे आहेत त्यांनी हे आयोजन केले, सुंदररित्या आयोजन केले. त्यांच्या मदतीला रजनीश त्रिपाठी भाऊ आहेत, आमच्या महिला मोर्चाच्या उपाध्यक्ष आशा राजपूत आहेत. या सगळ्यांनी मिळून इथे हे आज जे उपक्रम चालू केलेला आहे त्यांना रिस्पॉन्सही चांगला आहे. आणि तुम्हाला म्हणजे सगळ्यांना जे तुम्ही सांगता, जे कलर झेरॉक्स वगैरेचं जे एक हे आहे ते प्रॉपर त्यांना सांगा आणि जास्तीत जास्त या योजनेचा लाभ महिलांपर्यंत पोहोचेल हे आम्ही सगळीकडे पूर्ण जेवढे जेवढे आम्ही जिथपर्यंत पोहोचू शकतो, आमची पूर्ण टीम, महिला मोर्चाची टीम, मंडळ अध्यक्ष सगळे मिळून आम्ही ही सगळीकडे ही राबवतो. आणि खूप खूप अभिनंदन या सगळ्यांना की त्यांना खूप चांगला रिस्पॉन्स आहे. आणि अजूनही तुम्ही तुमच्याकडे काही अजून 2-1 दिवस, 2-3 दिवस ही योजना चालणार आहे. तर निश्चितच सकाळपासून 2-3 तासामध्ये जर यांचे 50 फॉर्म भरून झालेले आहेत तर आणि मतदान नोंदणी पण आहे, तर मला वाटतं यांना खूप चांगला रिस्पॉन्स आहे आणि निश्चितच या योजनेचा लाभ घराघरात पोचावा अशी आमची इच्छा. धन्यवाद.